Kolhapur शहरातील मध्यवर्ती अशा गांधी मैदानाची वरुण तीर्थ अशी ओळख आहे. थोडासा जरी पाऊस झाला तरी गांधी मैदानात पाणी साठून राहतं. गेले 2 वर्ष गांधी मैदानाच्या दुरुस्तीबाबत राजकीय श्रेयवादातून शहरातील 2 नेत्यांचा कलगीतुरा चांगलाच रंगला होता. त्यातून गांधी मैदानासाठी लाखो रुपयांचा निधी आणल्याचंही सांगितलं गेलं, पण प्रत्यक्षात सध्या गांधी मैदानाला एखाद्या तळ्याचं स्वरूप आलंय. 3 ते 4 फूट पाणी साचून राहिल्यानं हे मैदान म्हणजे जुनं तळं आहे हेच दिसून आलंय. दुसरीकडे मैदानाच्या पश्चिमेकडून गेलेला नाला बाहेरून वळवण्याचं काम सुरू आहे. हे काम जलद गतीनं होण्याची गरज आहे.
कोल्हापुरातील कित्येक खेळाडू आवर्जून गांधी मैदानात खेळायला येतात. क्रिकेट, फुटबॉल सामन्यांसह शालेय क्रीडा स्पर्धाही या मैदानात भरवल्या जातात. तसंच पोलीस किंवा सैन्य भरतीची तयारी करणारे उमेदवार या ठिकाणी सरावासाठी येत असतात. पण सध्या गांधी मैदानाची अवस्था एखाद्या विस्तीर्ण तलावासारखी झाली आहे. संपूर्ण मैदानात 3 ते 4 फूट पाणी साचून राहिलंय. त्यामुळे गांधी मैदानाच्या दुरुस्ती आणि सुशोभीकरणाबद्दल आजवर ज्या राजकीय नेत्यांनी आरोप प्रत्यारोप केले ते आता कुठे आहेत असा प्रश्न खेळाडू विचारतायत. वरुण तीर्थ ही या मैदानाची खरी ओळख आहे. कधी काळी वरुण तीर्थ नावाचं तळं मुजून हे मैदान बनवण्यात आलंय. पण थोडासा जरी पाऊस झाला तरी गांधी मैदानात पाणी साठून राहतंय. या मैदानाच्या पश्चिमेकडून सांडपाण्याचा एक भला मोठा नाला दुधाळीकडे गेलाय. टिंबर मार्केट, शिवाजी पेठ, नंगिवली चौक परिसरातून येणारं सांडपाणी या नाल्यातून थेट मैदानात घुसतंय. मैदानातून वाहणारा नाला बलभीम बँकेच्या इमारतीपासून गजानन काशिदांच्या घरापासून ब्रह्मेश्वर पार्कला जोडलाय. या नाल्यात गाळ, दगड, कचरा अडकल्यामुळे तो तुंबतो. त्यामुळे नाल्यातील पाणी संपूर्ण मैदानात साठून राहतंय. गेल्या 15 दिवसात मुसळधार पाऊस आणि नाल्यातील पाणी यामुळं गांधी मैदान 4 ते 5 फूट पाण्यानं भरलं आहे. ही समस्या सोडवण्यासाठी राज्य शासनाच्या निधीतून नाला मैदानाच्या बाहेरून वळवण्याचं काम सुरू आहे. त्यासाठी जेसीबीद्वारे खुदाई करून RCC channel बांधण्यात येत आहेत. पण हे काम संथ गतीनं सुरू असल्यानं गांधी मैदानाची डोकेदुखी कायमची थांबवायची असेल तर नाला वळवण्याचं काम गतीनं आणि दर्जेदाररित्या व्हावं इतकीच अपेक्षा आहे.